हो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
तर तुम्ही मागील जे सांगितलं होतं की बऱ्याच भागात अतिवृष्टी होणार, तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच काही भागात ढगफुटी तर काही भागात अतिवृष्टी झालेली आहे आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसानसुद्धा झालेलं आहे.
हो,
तर आता शेतकरी मला म्हणत होते की सर पाऊस विश्रांती कधी घेणार, म्हणजे विश्रांती घेणार की नाही घेणार, याबद्दल एक माहिती द्यावी सर तुम्ही शेतकऱ्यांना.
सध्या आणखीन पाऊस चालूच राहणार आहे.
हो का?
आज आहे 18 सप्टेंबर.
हो.
आज देखील आहे, पुन्हा उद्या देखील आहे.
हां.
म्हणजे काय होणार आहे तुम्हाला सांगतो, हे चालूच राहणार आहे सध्या वेगवेगळ्या भागात.
हो. हो का सर? मग आता कोणकोणत्या भागात आज पाऊस राहणार समजा?
फक्त विश्रांती काय होईल आज का मराठवाडा सगळीकडं.
हां हां हां.
तर जिल्ह्याचे नाव सांगतो ना काही भागातले.
हो हो, सांगा सांगा.
जालना जिल्हा, संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, पुन्हा लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा,
हो. हो. हां.
सोलापूर, धाराशिव ह्या पट्ट्यात ना काय होणार, जरा पाऊस सुरूला सुरूच राहणार, म्हणजे कमीच होणार नाही,
हां. हो का?
म्हणजे कंटिन्यू सुरूच राहणार एक आपलं 30 तारखेपर्यंत.
30 तारखेपर्यंत, समजा 30 सप्टेंबरपर्यंत.
हो,
हां हां हां. आणि सर उद्याची कंडिशन काय राहणार समजा 19 तारखेची?
19ला पण आहे, फक्त फक्त थोडं ऊन पडेल समजा असं 10-11 वाजता लगेच रात्रीच्याला हजेरी लावेल लगेच पाऊस.
हां हां हां.
आज या तालुक्यात पडला तर उद्या दुसऱ्या तालुक्यात असं, पण पाऊस असा पडणार कमी वेळेत जास्त पाऊस पडणार, वड्यानं पुलावूनच पाणी जाणार छोट्या छोट्या.
हो का? हां हां हां. हां. हो का? आणि सर आपल्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून तुम्ही मागील रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की सोयाबीनचा अंदाज देणार, म्हणजे सोयाबीन काढणीस कधी काढावी तुम्ही, याबद्दल एक
सध्या 30 तारखेपर्यंत जमतच नाही, कारण की 30 तारखेपर्यंत हे पुन्हा काय होणार आहे, 25 पासून आपण तारीख आहे ना आपली कोणती,
कोणते आहे सर आता?
सप्टेंबरची आपली सांगितलेली तुम्हाला, ते लिहून ठेवा म्हणजे.
हो हो हो. 24, 25, 26, 27, 28, 29 आणि 30.
हां हां, ही तारीख आपली लिहून ठेवलेलीच आहे ती पण.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
ती बघा ना आता, ती एक बघा ना पाऊस येत आहे की नाही, ती येणारच.
बरोबर आहे. मग ते पाऊस कसा राहणार सर?
ती जरा जास्त राहील, ह्याच्यापेक्षा जास्त राहील.
याच्यापेक्षा जास्त राहणार?
हो.
हो का? आता कसं सर बरेच दिवस झाले पाऊस सुरू आहे, मला वाटतं एक महिना कंटिन्यू पाऊस सुरू आहे. 4 दिवसाची उघडीप भेटली होती, त्यामध्ये तुम्ही सांगितलं होतं शेतकऱ्यांना कामे आटपून घ्या आणि शेतकऱ्यांनी कामेसुद्धा
काय होईल पुन्हा 1 तारखेच्या नंतर मग
1 तारखेच्या नंतर उघडीप भेटणार का?
उगार भेटेल, कारण की काय होईल, एखादं चक्रीवादळ व्हायला पाहिजे तयार.
हां. चक्रीवादळ.
हां सांगतो ना,
हां हां.
पाऊस त्याच्याशिवाय बंद होत नाही. कसा चक्रीवादळ झाल्याशिवाय.
हो का?
समजा चक्रीवादळ तयार झालं आपल्या महाराष्ट्रातून दोन जरी गेलं, एखाद्या कानाकोपऱ्यातून जरी गेलं, मग ते तसंच काय करतं, सगळं बाष्प ओढून घेऊन जाते.
हां. हो हो.
मग पुन्हा 15 दिवस पाऊसच येत नाही की मग तितक्यात आपलं सोयाबीन हे नाही का ते, तर तरी तशी परिस्थिती आहे.
हां हां हां. हो का? हो, बरोबर आहे.
एक होणार आहे.
हां.
बंगालच्या खाडीमध्ये.
हां, हां.
मी आणखीन आठवण तुम्ही, मी प्रत्येक भाषणामध्ये सांगत असतो.
हो, हो. बरोबर आहे.
जून कोरडा गेला, जुलै कोरडा गेला, ऑगस्ट कोरडा गेला, समजा सप्टेंबरमध्ये 20 तारीख लिहून ठेवायची कॅलेंडरमध्ये, योगायोगानं परवा दिवशीच आहे.
हो. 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 हो, हो. बरोबर आहे.
20 सप्टेंबरला ना एक बंगालच्या खाडीमध्ये दरवर्षी चक्रीवादळ तयार होते आणि ते चक्रीवादळ 20ला तिथून निघत आहे, कुठून?
हो, हो. बरोबर आहे सर.
बंगालच्या खाडीमधून.
हो.
21-22ला ते किनाऱ्यापर्यंत येते, 22पर्यंत, 23पर्यंत, 22पर्यंत.
हो, बरोबर आहे सर.
तिथून एक दिवस पण तेलंगणा, छत्तीसगड आणि 24ला आणि 25ला मग महाराष्ट्रात टच होते.
हां.
असं दरवर्षी ठरलेलंच आहे तिथं.
हो, हो. बरोबर आहे.
महाराष्ट्रात एक एक कान्याकोपऱ्यातून जात आहे दरवर्षी, त्याचं गणितच आहे ते.
हो. आणि यापुढे हो.
तर बघा तुम्ही ते, आणि आता तसं होणारच आहे समजा आता हे.
हं. आणि सर तुम्ही एक मान्सूनचा अंदाज दिला होता आपल्या चॅनल.
आता ही आणि ते आल्याच्या नंतर काय होणार आहे, लगेच काय होणार, मग ते कुठून ना कुठून जाईलच.
हां.
पण एखाद्या जर महाराष्ट्रातून जर गेलं
हो.
तर इतका पाऊस पडेल
समजा भयानक नुकसान होणार समजा शेतकऱ्यांचं किंवा.
आतापर्यंत, म्हणजे मग ते पाऊस कोणी बघितलंच नाही असा पडेल, अतिवृष्टी होईल.
हो का? मग तर महाराष्ट्राच्या बाहेरूनच जायला पाहिजे सर ते. <chuckles>
पण त्याची दिशा ना, हॅलो, त्याची दिशा तर छत्तीसगडहून आपल्या इकडं ऊन पडेल ना, ऊन पडलं की खेचल्या जाते ते.
हां, हां. बोला ना सर. हो, हो. बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
पण ते माझा अंदाज ते आपल्या इथूनच जाईल सर, इथून कसं होईल ते यवतमाळ, नागपूर ह्या पट्ट्यानं, तसंच इकडं वाशिम, हिंगोली असं करत परभणी, परभणीकडून जालना, जालन्याकडून अहिल्यानगरकडून इकडं पुण्याकडे जाईल.
हो. हां, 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 हां.
एखाद्या तसं जाऊ शकते.
हो. आणि सर त्या मॉडेलच्या माध्यमातून मी एकदा बघितलं होतं 1-2 दिवसापूर्वी, तर 29 तारखेला मुंबईवरती थांबणार असं सांगण्यात आलेलं आहे.
ते मॉडेल वेगवेगळे दाखवते तर
हो, हो. वेगवेगळे मॉडेल वेगवेगळे दाखवत होतं. आणि सर यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं.
पण त्याच्यावर नाही, सगळ्यात महत्त्वाचं गरमीचं.
हो, हो. बरोबर आहे.
ऊन तापलं की बिलकुल खेचले जाणार ते.
हां, हां, हां. आणि सर तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की मान्सूनबाबत एक आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट दिली होती की यावर्षी भयंकर ओला दुष्काळ पडणार आहे.
आणि योगायोगाने
आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा अशी.
बाकी तुम्ही बघा सगळेजण काय म्हणले, ते पाऊस कमी होईल म्हणले ते.
हो, हो, हो.
भेंडवळ सुद्धा म्हणलं होतं, भेंडवळचे भविष्याने म्हणले होते की ना ती.
हो, बरोबर आहे. हो, हो.
पण मी काय म्हणलं होतं, या जूनपेक्षा जुलैमध्ये जास्त पाऊस होईल, जुलैपेक्षा ऑगस्टमध्ये जास्त पाऊस होईल आणि ऑगस्टपेक्षा सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त होईल. वाटल्यास मागची रेकॉर्डिंग करा.
हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे सर. आहे ना माझ्या लक्षात आहे आणि धरणाबद्दल.
आणि आणखीन एक तुम्हाला सांगतो, हे लिहून ठेवलेल्या गोष्टी म्हणजे तिथं काही हे नाही कुठं ते ह्याच्यात तुमचं कोणतंच एखादं जगात असं मॉडेल नाही निघालं की ते महिन्याचा 2 वर्षाचा अंदाज सांगणार.
हो, हो. नाही, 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 नाही. कोणीच देऊ शकत नाही सर.
हे अभ्यास आहे स्वतःचा.
हो, हो. ते तर आहेच.
ऐका ना, आणखीन पुन्हा 10, 11, 12 तारखेला पुन्हा एकदा थोडा पाऊस येणार, ते 20-25 हजार गावाला पडणार, आपण तर सांगितलेलंच आहे ते.
हो, हो. हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
किती? 10, 11, 12, 13 ऑक्टोबरचा.
हो, हो. बरोबर आहे. 32,000 की अशी काहीतरी गावं सांगितलं तुम्ही त्याच्यामध्ये.
हो,
बरोबर आहे सर.
आता सर हे पाऊस कशामुळे पडत आहे? आपण की या पूर्वीचे मान्सून बघितले पण असा पाऊस कधीच झाला नाही, पण यावर्षी भयंकर स्वरूपाचा पाऊस सुरू आहे सर.
काय होतं, हे पृथ्वीचं तापमान वाढलं की ह्या गोष्टी होतच राहतात ना.
हो का? मग सर तापमान कमी करण्यासाठी काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
झाडं लावावं लागतात, पण शेतकऱ्यांनी थोडंच वाळायचं हे उचललंय.
हो.
झाडाबद्दल काहीतरी मोबदला दिला पाहिजे. समजा माझ्या धुळ्यावर 50 झाडं आहेत, तुम्हाला सांगतो, हॅलो, तुम्ही गाडीवर जाता, समजा वाशिमला जातात, वाटात थांबतात ना कुठंतरी,
बरोबर आहे. हां हां, बोला ना सर. हो. हो हो, थांबाच लागते सर.
पाणी पितात का नाही, पाण्याला बॉटल घेतात का नाही, 20 रुपये देतात का नाही, ते पाण्याचे पैसे देतात.
हो हो, बरोबर आहे. हो. हो हो.
आणि मग ऑक्सिजन झाडं आम्ही लावायचं आणि ऑक्सिजन द्यायचं का आम्ही? शेतकऱ्यांनी थोडंसं वाटा उचललाय.
बरोबर आहे, बरोबर आहे सर.
काय म्हणणे
<chuckles> बरोबर आहे, खरं आहे.
आ?
खरं आहे, खरं आहे.
म्हणजे आम्ही थोडं गुत्त घेतलंय आम्हाला तुम्हाला ऑक्सिजन, तर आम्ही ऑक्सिजन झाडं लावू, पण तुम्ही आम्हाला मोबदला दिला पाहिजे. भाव देत नाहीत, काय देत नाहीत,
बरोबर आहे सर. कोणत्या शेतीच्या मालाला भाव नाही अजून बी.
कशाला नाही. आणि हे लोक मध्ये झाडं लावा, मग आम्ही थोडं गुत्त, मग तुम्ही रानं घेऊन तुम्ही लावा ना, समजा हे जे मोठे मोठे जंगलं तयार करा, ते करणार नाही.
हं. बरोबर आहे सर. हो. बरोबर आहे.
आणि आम्हाला शेतकऱ्याला झाडं लावा म्हणजे
बरोबर आहे सर. आपल्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही, 4000 रुपये भाव आहे फक्त.
भाव नाही, कशालाच नाही. आधी इतकं नैसर्गिक आपत्तीपासून कोणी तारणार नाही, काही नाही.
बरोबर आहे सर. शेतकऱ्यांच्या मालाला जर हं.
तर माझं म्हणणं आहे की समजा आपल्या शेतकऱ्याच्या ह्या म्हणजे कोणतरी असं उचलायला पाहिजे पाऊल.
हो हो, ते तर आहेच.
शेतकऱ्याकडे 10 झाडं असले तर त्याला वर्षाचं पॅकेजच देऊन टाकायचं, त्याच्या शेतात झाडे त्याला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आम्ही जगतोच, तसंच आम्ही लावतो.
हो हो.
तर आम्ही काय केलं, पीक मी शेतकऱ्याला काय म्हणलं, पण तिथं झाडं लावा आपण आपल्या शेतकऱ्यांनी, पण कोणतं लावायचं म्हणलं आपल्याला उपयोगी पडेल.
हां. हो. हं. बरोबर आहे.
जांभळीचं झाड लावा, जांभळ खायला भेटते, जांब लावा, लिंबूनी लावा, जिंदगीभर लिंब खायला भेटतील, सीताफळ लावा, कढीपत्त्याचं लावा, संत्री एक लावा, मोसंबी एक लावा, शेवग्याचं लावा, म्हणजे असे झाडं लावा, म्हणजे आपण आपल्याला फायदा तरी होईल कमीत कमी.
हो हो. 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 हो हो. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे सर. Okay okay, धन्यवाद सर. तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल आणि खूप चांगली माहिती दिली सर तुम्ही शेतकऱ्यांना, त्याबद्दल धन्यवाद सर.
हो.